श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. स्वामी कृपेने आणि गणेशाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या शनिवार गणेश जयंती आहे, म्हणजेच maghi Ganesh Jayanti आहे. बघा, 1 फेब्रुवारीलाच आलेले आहे. हा महिना खूप शुभ मानलेला गेलेला आहे, कारण पहिल्याच महिन्यातल्या पहिल्याच दिवशी maghi Ganesh Jayanti आहे. हिंदू ग्रंथानुसार माघ महिन्याला सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मात माघ महिना फार महत्त्वाचा मानला जातो. फेब्रुवारी महिना देखील खास आहेच, कारण फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी maghi Ganesh Jayanti साजरी केली जाणार आहे. हिंदू धार्मिकतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणरायाच्या आशीर्वादाने केली जाते. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. या उपायाने आपल्या घरातील किंवा पतीची प्रगती होईल. मुलं चिडचिड करत असतील, मुलांचं अभ्यासात लक्ष नाहीत. गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता असे म्हणतात, त्यामुळे तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पाची सेवा करायची आहे, आराधना करायची आहे. आपल्या मुलासाठी, पतीसाठी, घराच्या प्रगतीसाठी तुम्हाला ह्या सर्व जी सेवा आहे ते करायच्या आहेत. जर तुम्ही ही सेवा मुलांकडून होत असेल, तुमचं मूल मोठं असेल तर त्यांच्याकडून आवर्जून ही सेवा करून घ्या, म्हणजे त्यांना याचं फळ निश्चितप्रमाणे मिळेल. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणती सेवा आहे की गणेशाची करायची आहे. तुम्हाला उद्याच ही सेवा करायची आहे, म्हणजे तुमच्या मुलाची प्रगती होईल किंवा पतीच्या काही जीवनामध्ये अडचणी असतील किंवा मुलांच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील त्या दूर होतील. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये Shree Swami Samarth, श्री गणेशाय नमः लिहायला देखील विसरू नका. आपण पाहूयात अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत. maghi Ganesh Jayanti 1 फेब्रुवारीलाच आहे. तसेच या दिवशी तिलकुंद चतुर्थी देखील साजरी केली जाणार आहे. या दिवशी बाप्पाच्या प्रसादात जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा आहे. मोदकामध्ये तीळ आणि गुळाचा अधिक वापर करण्यात येतो. काही ठिकाणी गणेश जयंतीला हळदी किंवा कुंकाचा वापर करून मूर्ती बनवण्यात येते. या दिवशी गणपतीला लाल वस्त्र, लाल फूल, लाल चंदन आणि लाल मिठाई अर्पण करतात. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. गणेश जयंतीला किंवा गणेश जयंतीचं व्रत ठेवल्याने विघ्नहर्ता आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 9:14 हा शुभ मुहूर्त राहील. या काळात भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाते. 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा मुहूर्त सकाळी 11:38 होणार आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत असणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तसेच लाल वस्त्र परिधान करून उपवासाचे व्रत करावे. ईशान्य दिशेला लाकडी चौरंग ठेवा, त्यावर कलश स्थापित करा. त्यानंतर गंगेच्या पाण्यात तीळ मिसळलेल्या पात्रात धातूपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घालावे. गौरीपुत्र गणेशाला हळदी कुंकू, शेंदूर, अक्षदा, चंदन, अबीर, गुलाल, अष्टगंध, मेहंदी, लाल फूल, लवंग, वेलची, अत्तर, सुपारी, कापड, नारळ अर्पण करा. या दिवशी आपल्याला पूजेमध्ये जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा आहे. बघा, पांढऱ्या तिळाचा वापर तुम्हाला करायचा आहे. तुम्ही गणेशासाठी नैवेद्य करणार असाल, मोदक किंवा काही प्रसाद कोणताही करणार असाल, त्यामध्ये चिमूटभर का होईना तिळाचा वापर करून गणेशाला अर्पण करा. या तिळामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दोष अडचणी दूर होणार आहेत. आता आपण पाहूयात की दुर्वा 21 दुर्वाचा कोणता उपाय आहे. तो उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. म्हणजेच बघा, एका दुर्वाला 3 पानं असली पाहिजेत, अशा दुर्वा तुम्हाला 21 घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा मोजून घ्यायच्या आहे. 2-3 वेळा मोजून मग त्याची जुडी तुम्हाला तयार करायची आहे. तुम्ही जुडी तयार करत असताना सुट्ट्यासुद्धा तुम्ही अशा पसरवून ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला मी एक मंत्र सांगणार आहे. एक दुर्वा हातात घ्यायची आणि एक मंत्र बोलायचा, असं 21 वेळा मंत्र म्हणून त्यानंतर तुम्हाला ही जुडी 21 दुर्वाची तयार करायची आहे. तुम्हाला मी आता सांगते कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि ती जुडी तुम्हाला तयार करायची आहे. तुम्ही गणेशाची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक घालायचा आहे. श्री गणेशाची मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ कपड्यांनी पुसून फोटोला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे किंवा मूर्ती असेल तिलासुद्धा अभिषेक करून सर्व विधिवत पूजा करायची आहे. प्रसाद ठेवायचा आहे, आरती करायची आहे. तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जी शुभयोग मी आता सांगितलेला आहे त्या शुभ मुहूर्तावर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला गणेशाच्या समोर म्हणजेच आपल्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पण बसण्याआधी तुम्हाला बसण्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे, म्हणजे असं जमिनीवरती बसायचं नाही. जी पण तुम्ही काही सेवा कराल ती जमिनीला अर्पण होईल असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही बसताना तुम्हाला खाली काहीतरी अंथरून घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला बसायचं आहे किंवा चौरंग पाट तुम्ही ती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे करायचा आहे. एका ताटामध्ये तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. स्वच्छ किंवा कुठेही तुटलेल्या नसाव्या किंवा खराब झालेल्या दुर्वा नसाव्या, सुकलेल्या दुर्वा नसाव्या, ताज्या दुर्वा असाव्या. ती दुर्वा तुम्हाला एक हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. श्री गणेशाय नम दुर्वा कुराण समर्पयामी. तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला बघा मी अजून एकदा सांगते, श्री गणेशाय नम दुर्वा कुराण समर्पयामी हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. बघा तुमच्या आयुष्यातले एकही प्रॉब्लेम राहणार नाही, सर्व प्रॉब्लेम तुमचे दूर होतील. वाटलं तर हा मंत्र जो आहे मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, तुम्ही पाठ करून हा मंत्र तुम्ही बोलू शकता. 21 वेळा बोलायचा आणि ही जुडी तयार करून गणेशाच्या पायावरती तुम्हाला अर्पण करायची आहे. पायावरती अर्पण केल्याच्या नंतर जर तुम्हाला गणेशाचे जी पण काही मंत्र स्तोत्र येत असतील ते तुम्हाला म्हणायचे आहेत आणि गणेशाची तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला गणेशाच्या पायावरती हा दुर्वा अर्पण करायचा आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर 21 दुर्वाची जुडी तुम्हाला घ्यायची आहे. बघा 21 दुर्वाच्या जुड्या घ्यायच्या आहे. तुम्ही ना जिथं फुल हार विकतात ना तिथं गेल्यानंतर तुम्हाला तो हार भेटेल, म्हणजे तो हारच तयार असतो गणेशासाठी, म्हणजे दुर्वांचा हार, 21 जुड्यांचा दुर्वाचा हार असतो. तो हार तुम्हाला घालायचा आहे. तो हार जर घातला तर तुमच्या कोणत्याही इच्छा अपूर्ण राहणार नाहीत. तुम्हाला काय करायचं आहे, तो हार आणायचा आहे. त्या हार आणल्यानंतर तुम्हाला 21 दुर्वाची जुडी आहे, एक जुडीला एक मंत्र तुम्हाला किंवा Shri Ganesh अष्टकमसुद्धा असतं ते तुम्ही पठण करायचं आहे. तुम्ही गणेशाचे अनेक स्तोत्र मंत्र आहेत ते तुम्हाला पठण करून तुम्हाला ते हार गणेशाच्या मूर्तीवरती घालायचा आहे किंवा फोटो असेल तर तुम्हाला फोटोवरती तो हार अर्पण करायचा आहे. तर अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला स्तोत्र मंत्र सर्व काही चालू ठेवायचं आहे आणि तुमच्या इच्छा आहेत ते गणेशाला सांगायच्या आहेत. शक्य असेल तर तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात या दिवशी आवर्जून जावा आणि श्री गणेशाचं दर्शन देखील घ्या. अशा पद्धतीने तुम्ही उद्या माघी गणेश जयंतीला उपाय करायचे आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.